मध्ये हर. आपण काल खप्परमाळ या आश्रमावरून निघून रात्री आपण बिलगाव या आश्रमावर थांबलो होतो. काल आपलं पूर्ण 25 किलोमीटर आपण चाललो होतो आणि काल नावातून आपण 1 किलोमीटर प्रवास करून आपण बिलगाव या आश्रमावर आलो. तर हा आहे बिलगावचा आश्रम. रात्री बरेच माणसं असल्यामुळं, परिक्रमावासी आल्यामुळं तर काही आतमध्ये झोपले होते, एवढ्यांच्या आतमध्ये सोय झाली आणि बाकी राहिलेले हे सगळे या बाहेरच्या पटांगणात झोपले होते. आश्रम हा आश्रमचा परिसर आणि ही जी नदी दिसते समोर, तर त्या नदीतून आपण काल बोटीने आलतो. इथं पुलाचं काम पण चालू आहे नदीवरती, पण ज्यावेळेस पाणी आटतं त्यावेळेस पुलाचं काम सुरू होतं. आता पुलाचं काम सध्या बंद आहे. हा आश्रम. तरी बिलगावला एवढी थंडी होती की आत्तापर्यंत ओंकारेश्वरपासून निघाल्यापासून फर्स्ट टाईम एवढी थंडी, पहिल्यांदाच एवढी थंडी बिलगावला होती. तर खालून गार लागत नाही, कारण ते ओंकारेश्वरच्या आपल्याला गजानन महाराज आश्रमातून जे फोम दिलेले आहेत त्यामुळं खालून कसलीच थंडी वाजत नाही. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की जे नर्मदा परिक्रमावासीत यांच्या पाठीवर जे पांढरं पांढरं जे काहीतरी दिसतं ते बांधून चाललेलं प्रत्येक नर्मदा परिक्रमावासी यांच्या पाठीवर असतंय ते, तर ते काय आहे कोणाला माहीत नसतं किंवा ते ओंकारेश्वरमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा प्रत्येक दुकानामध्ये दिसत नाही. तर मग सगळ्यांना वाटतं की हे नेमकं काय आहे, काय असावं, हे बांधून चाललेत. खरं म्हणजे ते फोम आहे. तर ते फोम आपल्याला खाली अंथरण्यासाठी ते गजानन महाराजांच्या आश्रमामधून ते आपल्याला तिथं फुकट देतात. तर ते फोम हे असं अशा पद्धतीने ते फोम आहे. पण हे फोम आहे हे प्रत्येकाच्याच पाठीवर, हे प्रत्येकालाच घ्यावं लागतं. काही जे असतात ते स्लिपिंग बॅग जरी आणली तरी हे फोम खाली अंथरण्यासाठी बरं म्हणतं, कारण याचं वजनही नाही आहे आणि थंडीही कमी लागते. त्यामुळे रात्री एवढी थंडी होती की त्या फोममुळं खालून काही थंडी वाजली नाही, कारण खाली काहीच नव्हतं, खाली फक्त फोम अंथरला होता आणि वरती आम्ही जे ब्लँकेट वगैरे आणलं होतं तर ते ब्लँकेट होतं. आश्रमवाले ब्लँकेट देतात त्यांचं पण एक्स्ट्राचं परिक्रमावासियांसाठी, पण झालं काय, यावर्षी गर्दी खूप वाढली. त्या गर्दीमुळं त्यांनाही खूप ताण पडतो, कारण पूर्वी 50-100 इतके त्यांनी ब्लँकेट वगैरे आणून ठेवलेत, पण रात्री जवळजवळ 250 ते 300 परिक्रमावासी त्या बलगावच्या आश्रमावर होते. तर त्याच्यामुळं त्यांना काही जणांनाच ब्लँकेट देता आलं, सगळ्यांना ब्लँकेट देता येत नाही आणि आपल्यालाही खूप या वजन पाठीवर जास्त घेता येत नाही, त्यामुळे ब्लँकेटही आपल्याला जेमतेम कमी वजनाचं आणि जाडजूड न घेता एकदम बारीक ब्लँकेट घ्यावं लागतं, त्यामुळं थंडी वाजते. मग रात्री काय झालं, खालून थंडी कमी वाजली कारण खालून फोम होता आणि वरून थंडी जास्त वाजली, त्यामुळं 2-3 वाजता जाग येते. त्यावेळेसपासूनच परिक्रमावासी मग घाई करायला लागतात, येत नाही, सकाळी लवकर उठून चालायला लागतात पुढच्या. पण दर सकाळी निघायचं, चालायचं, झोपही पूर्ण झाली पाहिजे परिक्रमेमध्ये. त्यामुळं एक कॅरी करताना थोडंसं स्लिपिंग बॅग जरी आणली तरी एकदम चांगलं राहील.
मागं दाखवला होता पण 11 वाजता उघडायचं.
पुढं आल्याच्या नंतर आम्हाला आश्रम लागला. आम्ही तिथं चहा घेतला आणि तसंच बालभोग वगैरे घेतला आणि पुढचा प्रवास सुरू केला. बालभोग घेतला बोरी या गावात. आज सगळेच थकलेत पूर्ण. आज 5वा दिवस आमचा शूलपाणीतला. भोवती या गावापासून निघाल्यापासून आम्ही रोज 23-25 किलोमीटर चालतोय. काल 25 किलोमीटर झालं. भोवतीच्या अगोदर वाटलं होतं की रोज 18-15 किलोमीटर चालू, कारण पूर्ण जंगलाचा रोड वगैरे होता त्यामुळं आणि डोंगरामुळं चढ उतर. पण आम्ही रोज सकाळी लवकर सुरू करून नॉनस्टॉप आम्ही थोडेसेच ब्रेक घेतो कमी कमी, तर आम्ही रोज 22-23 किलोमीटर चालतो. त्यामुळं की काय आज सकाळी बलगावच्या आश्रमातून निघाल्यापासून सगळेच थकलेत. आज आम्ही खूप कमी किलोमीटर पार केलं, 4 ते 5 किलोमीटर पार केलं सकाळपासून. एका वेळेस बालभोग घेतला आणि हा आजपासून आम्हाला एक 2 दिवस मोबाईलला रेंजही नव्हती आणि लाईटही नव्हती. ज्यावेळेस रात्री बलगावच्या आश्रमावर थांबलो तिथून लाईट सुरू झाली आणि जिओला जी जिओ नेटवर्क आहे त्याला आज या बोरी या गावापासून रेंज आली. तर पलीकडचं जे गाव आहे बलगावपासून तर तिथे एअरटेलची रेंज आहे, पण इकडं आल्याच्यानंतर बोरीपासून तुम्हाला पुढं जिओची रेंज सुरू होते. आता चाललो आहे पुढच्या आश्रमावरती. आज शक्यतो लवकरच मुक्काम करू, कारण हे 4 दिवस झालं चांगली झोपही नाही. सकाळी उठतोय, शूलपाणी जंगल क्रॉस करायचं, शूलपाणी जंगल क्रॉस करायचं, पण ते काही क्रॉस होय नाही. बघू अजून किती दिवस अजून महाराष्ट्राची बॉर्डर जायची आहे, त्यानंतर मग गुजरात अजून मला वाटतं 4 दिवस तरी लागेल शूलपाणी क्रॉस करायला. बघू किती दिवस लागते ते. आज आमच्यातले जे अंकुश मामा म्हणून होते तर त्यांना आज ताप वगैरे आलेला आहे, त्यामुळं आम्ही थोडंसं थांबलो आहे जरा. आणि इथं त्यांना 1-2 तास झोपले ते आणि आता आम्ही पुढं निघलो आहे तिथून. बघू पुढच्या आश्रमावर. आश्रम इथून 1 किलोमीटर राहिलं होतं, त्यामुळे आम्ही थोडं झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो होतो. तर तिथे एक काका होते, तर ते म्हटले की चहा वगैरे घेऊन जा. तर बघा त्यांचं आतमधून घर. आपल्यापासून आत्ता 6-8 किलोमीटर राहिले आणि जो धडगावचा अलीकडं आश्रम आहे तर तो 2 किलोमीटर राहिला आहे. तर आपण आज कमी चाललोच, कारण 4 दिवसापासून आपण कंटिन्यू 23, 24, 25 किलोमीटर चालतो आहे. आज आपलं 10-12 किलोमीटर झालं असेल. तर आपला आज अलीकडंच जो आश्रम आहे त्या आश्रमावर मुक्काम करायचं चाललं आहे. आत्ता पण एक काका होते, तर त्यांच्या तिथे चहा प्यायला गेलो, तर त्यांनी चहा प्यायला बोलवलं होतं. तर आता आपण चाललो आहे पुढं.